नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. मळव येथे तलावात बैल बुडाला, शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. खानापूर तालुक्यातील निलावडे ग्रामपंचायतीच्या व्याप्तीत असलेल्या मळव गावातील शेतकरी गणपती पारशेकर यांचा एक बैल तलावात बुडून मृत्यू पावला आहे. त्यामुळे त्यांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की मळव येथील शेतकरी गणपती पारशेकर हे आपली बैलजोडी घेऊन गावानजीक असलेल्या तलावात बैल धुण्यासाठी गेले होते. एक बैल त्यांनी तलावा शेजारी असलेल्या दगडाला दोरीने बांधला, तर दुसऱ्या बैलाला तलावात उतरून धुत होते. नेमके त्याच वेळी बैल उधळला व त्याने दगडासकट तलावात उडी घेतली. त्यामुळे बैलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. याबाबतची माहिती तात्काळ अग्निशामक दलाला देण्यात आली. त्यानंतर अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्यांनी बैलाला तलावातून बाहेर काढले. त्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या पशुसंगोपन खात्याच्या वैद्यांनी पंचनामा करून उत्तरीय तपासणी केली.